ठाणे जिल्ह्यात काल रात्रभर मुसळधार पाऊस झालाय. या पावसामुळं नदीला पूर आला आणि जवळच असलेल्या इमारतीमधील गाड्या वाहून गेल्याची घटना घडली आहे. तसेच दीडशे पर्यटक अडकल्याचं देखील समोर आलंय. ठाण्याच्या शहापूर तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस झालाय. या मुसळधार पावसामुळं भारंगी नदीला पूर आला. या पुराच्या पाण्यात जवळच असलेल्या इमारतीच्या खाली पार्किंग केलेल्या गाड्या वाहून गेल्या. तसेच गुजराती बागेत पहिल्या मजल्यापर्यंत पाणी आलं. याशिवाय खर्डीच्या बागेचा पाडामधील पूल वाहून गेलाय. आसनगाव स्थानकानजीक पाणी साचल्यानं वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. मुसळधार पावसामुळे शहापुरात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. भातसा नदीच्या कडेला असलेल्या वाशिंद येथील सृष्टी फार्मवर दीडशे पर्यटक अडकल्याचं समोर आलं. पर्यटकांची सुटका करण्यासाठी N D R F rescue team घटनास्थळी दाखल झाली आहे. ट्यूब बोटमधून पर्यटकांना बाहेर काढण्यात येत आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.